कधी असं वाटलंय का, दररोज पूजा करूनही, नाम घेत असूनही मनात एक प्रश्न ठाण मांडून बसतो, देव खरंच आहे का? सर्वांच्या अंतःकरणात विराजमान परमात्मा Pandurang आला कोटी कोटी वंदन. मी दररोज पूजा करतो, देवाचं नावही घेतो, पण खरंच तो परमात्मा अस्तित्वात आहे का? असा प्रश्न मनात उपस्थित होणं अगदी साहजिकच आहे. कारण जो परमात्मा आपल्याला आजपर्यंत पाहता आला नाही तो आपल्याला यापुढे कधीतरी दिसेल का, दर्शन देईल का? अशा सर्व प्रकारच्या प्रश्नांचं निरसन शांतीब्रह्म एकनाथमहाराज आपल्या हरिपाठातून करतात. महाराज म्हणतात, कोटी कोटी यज्ञ नित्य ज्याचा नेम, एक हरिनाम जपता घडे. माऊली, आम्ही तर नित्य नामजप करतो, उपवासही करतो, नित्यसेवा पूजा अर्चा करतो, पण तरीही त्या परमात्म्याच्या अस्तित्वाबद्दल मनात प्रश्न येतो आणि ही अंतःकरणाची व्याकुळता कोणासमोर व्यक्तही करता येत नाही. अशीच काहीशी आपल्यातील बहुतेकांची परिस्थिती असते. शांतीब्रह्म एकनाथमहाराज आपल्याला ग्वाही देतात, एका जनार्दनी न घ्यावा संशय, निश्चयसी होय हरिरूप. संशय आणि परमात्मा दोन्ही सोबत कसे काय मिळू शकतील? साक्षात शांती ब्रह्मांचं वचन आहे, निश्चितच हरिरूप अस्तित्वात आहे. अजून काय सांगावं आपल्याला? बरं माऊली, समजलं आम्हाला, परंतु हे हरिरूप पाहायचं तरी कसं? पुढे महाराज म्हणतात, जे जे दृष्टी पुढे ते ते हरिरूप, पूजा ध्यान जप त्यासी नाही. आपल्या दृष्टीपुढे जे जे काही आहे ते सर्व हरिरूपच तर आहे. फक्त आपल्याला त्या दृष्टीने पाहता यायला हवं आणि ज्याला हे साध्य झालं त्याला कसलीही पूजा, कोणाचेही ध्यान किंवा कोणताही जप करण्याची आवश्यकता नाही. तो स्वतःच हरिरूप होऊन जातो. किती सोपं करून सांगितलं महाराजांनी. परंतु आता अजून एक प्रश्न, माऊली, दृष्टीसमोर आलेल्या प्रत्येक दृश्यामध्ये हरिरूप कसं पाहायचं? आपण एक उदाहरण घेऊ. आषाढ किंवा कार्तिक वारी प्रसंगी Pandurang आच्या दर्शनासाठी आपण दर्शनाच्या रांगेत उभं राहतो. कधी आठ तास लागतात, कधी बारा तास लागतात. Pandurang आच्या दिशेनं एक एक पाऊल पुढे टाकताना हजार लोक येतात आपल्या दृष्टिक्षेपात. कुणी श्रीमंत आणि सुखी असतो, कुणी चिंतातूर दिसतो, कुणी भिकारी दिसतो, कुणाला हात नाही, कुणाला पाय नाही, कुणाला डोळा नाही. ज्याला सर्व अवयव आहेत त्याच्यामध्ये भक्तिभाव दिसत नाही.
आपल्या मागून पुढे जाणारे, लोटपाट करणारे, दर्शनाच्या रांगेतही संसाराच्या गोष्टींमध्ये रंगून जाणारे असे नानाविध प्रकारचे लोक आपल्याला भेटतात. या सर्वांना हरिरूपात पाहायचं असेल तर आधी सर्वांना मानवतेच्या दृष्टिकोनातून पाहता यायला हवं. एकदा का आपण त्यांना माणूस म्हणून पाहिलं की समोरच्या व्यक्तीचे सुख पाहून आपण समाधानी होतो. आपल्या समोरच्या जीवाचे दुःख पाहून तुम्ही दुःखी व्हाल आणि न कळत अंतःकरणातून एक मागणं मागितलं जाईल, हे Pandurang कल्याण कर. पण हे तुमच्यासाठी नाही, तर या दुःखी असलेल्या जीवाचं कल्याण हो यासाठी. हीच झाली करुणा. आणि सर्व प्राणीमात्रांविषयी असलेल्या दृढ प्रेमातूनच, दृढ करुणेतूनच हरिप्राप्ती होते. माऊली ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, विश्वाचे आर्त माझ्या मनी प्रकाशले, अवघेची झाले देह ब्रह्म, अवघेची झाले देह ब्रह्म. महाराज म्हणतात, सर्वांच्या हृदयातील आर्तता, सर्वांचे दुःख जेव्हा माझ्या हृदयात उमटत असते तेव्हा माझे संपूर्ण शरीरच ब्रह्मरूप झाले आहे असे मी अनुभवतो. किती सोपं करून सांगितलं महाराजांनी, केवढी कृपा. Pandurang फक्त विटेवरच आहे का? नाही, तो परमात्मा प्रत्येक जीवाच्या हृदयात विराजमान आहे. पशु असो, पक्षी असो अथवा मनुष्य असो, ज्या तळमळीने आपले कल्याण व्हावे असे ज्या त्या जीवाला वाटते तेवढ्याच तळमळीने ज्या त्या जीवाचे कल्याण व्हावे असा प्रेमपूर्वक अंतःकरणातील भाव म्हणजेच प्रत्येक जीवाच्या ठिकाणी हरिरूप पाहणं. जे जे दृष्टी पुढे ते ते हरिरूप, पूजा ध्यान जप त्यासी नाही. अशी अवस्था ज्यावेळी प्राप्त होते त्यावेळी कसल्याही प्रकारची पूजा, कोणाचेही ध्यान किंवा कोणताही जप करण्याची गरज राहत नाही. तो जीव स्वतःच हरिरूप होऊन जातो. वैकुंठ कैलासी तीर्थक्षेत्री देव, तया विन ठावरिता कोठे. जो परमात्मा वैकुंठामध्ये विष्णू स्वरूपात आहे, कैलासामध्ये शिवस्वरूपात आहे, प्रत्येक तीर्थक्षेत्री आराध्य देवतेच्या स्वरूपात आहे, तो जगातल्या प्रत्येक कणाकणात नसेल असे कशावरून? गोस्वामी तुलसीदास महाराज आपल्याला हेच सांगतात, हरिव्यापक सर्वत्र समाना, प्रेमते प्रगट होई मैं जाना.
सर्व जीवमात्रांविषयी अंतःकरणात प्रेम उत्पन्न झालं की मग चराचरात व्यापून असलेला तो परमात्मा प्रकट होतो. वैष्णवांचे गुह्य मोक्षांचा एकांत, अनंतासी अंत पाहता नाही. महाराज म्हणतात, वैष्णव भक्तांचं रहस्य म्हणजे एकांतात अंतर्मुख होणं. भेदरहित मनाची अवस्था म्हणजेच मोक्ष. तो बाहेर सापडत नाही, तो अंतःकरणाच्या एकांतात मिळतो. अनंतामध्ये त्या अनंताचा शोध घेणं फार अवघड आहे, कारण आपलं आयुष्य खूप सीमित आहे. म्हणून एकांत. जगद्गुरू संत तुकाराम महाराज म्हणतात, ठाईच बैसोनी करा एक चित्त, आवडी अनंत आळवावा. रामकृष्ण हरी vitthal केशवा, मंत्र हा जपावा सर्व काळ. आदिमध्य अवघा हरी एक, एकची अनेक हरी करी. ही ओळ म्हणजे सृष्टीचं तत्वज्ञान. सर्व काही हरीपासून सुरू झालं, हरीपाशीच संपतं. ऋग्वेदात नमूद केलं आहे, एको अहम बहुस्याम, मी एक आहे पण मी अनेक रूप धारण करतो. जसा एक सूर्य हजारो पानथळीत प्रतिबिंबित होतो, तसाच एक हरी लाखो जीवांच्या रूपात प्रकट होतो. तोच विश्व आहे आणि विश्वातला तोच श्वास आहे. तोच आईच्या मांडीवर हसणारा बाळ आहे. तोच शत्रूच्या डोळ्यात डोळे देऊन बघणारा हरी आहे. एकाकार झाले जीव शिव दोन्ही, एका जनार्दनी ऐसे केले. हे चरण म्हणजे अनुभूतीचं फळ आहे. जेव्हा जीव आणि ईश्वर यांच्यातील भेद नाहीसा होतो तेव्हा मुक्ती प्राप्त होते. पाजळली ज्योती कापुराची वाती, ओवाळी तारती भेद नुरे. म्हणजेच जीव आणि ब्रह्म हे वेगळे नाहीत, ते एकाच परमसत्याचं दोन प्रतिबिंब आहेत. हरिरूप झाले जाणणे हरपले, मी तू पण गेले हरीचे ठाई.
एकदा का दृष्टीत प्रत्येक जीवाच्या ठिकाणी हरिरूप पाहता आलं की मग कोणताही भेद राहत नाही. परजीव आणि आत्मा हे दोन्ही एकरूप होऊन परमात्मा होऊन जातात. मग खरा प्रश्न असा आहे, देव दिसत नाही की आपण पाहत नाही? जर आपण दृष्टी शुद्ध केली तर या जगात काहीही अलौकिक नाही, कारण सगळं हरिमय आहे. पाहणारा, पाहिलं जाणारा आणि पाहण्याचा क्षण हे सगळं हरीच आहे. देव शोधू नका, पाहायला शिका. जर या विचारांनी तुमच्या अंतःकरणात जर हरिरूपी प्रकाश पडला असेल तर या प्रकाशाची वाट इतरांनाही दाखवा. ही अनुभूती तुमच्या मित्रांशी, आपल्या परिवाराशी शेअर करा आणि अशा चिंतनशील प्रवासासाठी the Rahane रिफ्लेक्शन्सला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.